आज या ठिकाणी एक मिनिट परभी परभणी शहरामध्ये झालेला लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्ज आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हलहाल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मुख अनुमती आहे की काय का हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मुक्त मोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर हे व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत ज्या जाती व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करत आहे आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकर वाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी ते जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता हा आमचा मोर्चा आज तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडावर आणण्यासाठी होता ही चुप्पी आहे की लवकर तुटली तर त्याचा त्याचं नुकसान सरकारला प्रशासनाला शासनाला भोगावं लागेल म्हणून एवढंच बोलतो त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे मग प्रशासनाला एवढाच माझा एक महत्त्वाचा संदेश आहे आज मुक्क आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे जे वर्ण या समाजबांधवांच्या अंगावर आहेत वर्ण त्याची जखम हे मिटली जाणार नाही ना ही कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार रा आहे आणि याचं उत्तर जशा असं तुम्हाला मिळून जाईल ओके थँक्यू